तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या बोरला खूप जास्त, खूप जास्त, खूप जास्त पाणी लागलेले. कंटिन्यू हे पाणी सुरू आहे. 90 फुटावर एकदा लागले, परत 150 फुटावर एकदा लागले आणि 150 फुटावरून कंटिन्यू हे पाणी सुरू आहे. आता 220 फूट झालेलं आहे बोर, पण हे पाणी थांबायचं नाव घेत नाही आहे. तर तुमच्या सगळ्याच्या प्रेम आणि आशीर्वादाने खूप जास्त आणि खूप चांगलं पाणी लागले. हे बघू शकता तुम्ही तुमच्या डोळ्याने. आणि आता आपल्याला मोटर टाकल्यावरती पाणी किती येतंय, कसं चालतंय, हेही याच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. तर इकडं बघू शकता, कंटिन्यू कंटिन्यू पाणी सुरू होतं 150 फुटापासून आणि खूप जास्त पाणी सुरू होतं. आम्ही सगळे खूप खुश होतो आणि हे सगळं आणि सगळं फक्त तुमच्या ब्लेसिंग्समुळं झालं आहे, तुमच्या प्रेमामुळं झालं आहे. आणि आम्ही कधी कोणाचं वाईट केलेलं नाही आहे, सो देव तरी आमचं कसं वाईट करणार याच अपेक्षेने. आणि आमच्या नशिबात पाणी होतं, तर आमच्या नशिबातलं पाणी कोणी नाही घेऊ शकत, तर ते पाणी आम्हाला दिलंय देवाने. आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद आणि देवाची साथ आणि कधीच कोणाचं आयुष्यामध्ये वाईट केलं नाही आणि कोणाचा वाईट विचारही केला नाही आहे. तर पाणी तर लागणारच होतं आणि लागलंही, त्यात काही विषय नाही. तर आजच आम्ही लगेच मोटर टाकून बघणार आहेत की पाणी किती चलतंय, कसं चलतंय, किती वेळ चलतंय. तर त्याची पण तयारी सुरूच आहे. जसंच पाणी लागलं तसंच आम्ही मोटरीच्या पैशाची पण जमवाजमवी केली की नाही का, बोर झाला की लगेच मोटर आणायची, ते पण न्यू, कारण पाणी लागले म्हटल्यावर उगाच चेकिंगला वगैरे दुसरी कशाला आणून ठेवायची. इकडं पप्पा पण खूप जास्त खुश होते आणि पप्पा ॲक्च्युअली खूप लेट आले होते. जेव्हा पाणी लागलं का त्याच्यानंतर आले पप्पा. म्हणजे पप्पाने आतापर्यंत 10-12 बोर घेतलेले, तर त्यांच्या बोरला कधी पाणी नाही, म्हणजे पाणी नाही लागले. आता सध्या एक चालतोय, पण तरीही त्यांना असं वाटलं की नको जायला, म्हणजे जोपर्यंत पाणी नाही लागत तोपर्यंत. सो ते आले नव्हते. जेव्हा पाणी लागलेलं ऐकलं तेव्हा ते आले. म्हणले उगाच नको, नाही का, माझा पायगुण वगैरे मानतात ते थोडं, तर मग मला एवढा दिवस नाही लागलं, मग उगाच कशाला, म्हणून ते नाही आले. पण असं काही नसतं, मला असं काही नाही, मी नाही मानत. सगळ्यांचं जेव्हा आशीर्वाद प्रेम असतं तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि आम्ही कोणाचंच वाईट केलेलं नाही किंवा आम्ही सोचतही नाही. मेन म्हणजे आम्ही दुसऱ्याचा विचारच करत नाही, आम्हाला दुसऱ्याचा विचार करायलाच टाईम नसतोय. तर विषयच येत नाही दुसऱ्याचं वाईट सोचण्याचा, तर देव पण आमचं वाईट नाही करणार. तर बघू शकता इकडं आपला बोर रेडी झालेला आहे, बोरच्या गाड्या गेल्यात आहे आणि फायनली मोटर टाकली आहे. आणि एवढं पाणी कंटिन्यू 2-2.5 तास चालूच होतं आणि कंटिन्यू चालूच आहे. तर हे पाणी म्हणजे असं नाही की आता चाललं आहे आणि हे पाणी बंद पडलं आहे. हे जे पिंक शर्टवाले दिसत आहेत तर यांनीच पॉईंट सांगितलेला बोरचा. तर बघू शकता यांचा पॉईंटला आम्हाला खूप जास्त चांगली सक्सेस भेटलेली आहे. आणि त्यांनी जितक्या जितक्या फुटावरती पाणी सांगितलं होतं तितक्या तितक्या फुटावरती पाणी लागलेलं आहे. तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर मी नक्कीच तुम्हाला देईल, काही विषय नाही. शेवटी नशिबाचा भाग आणि पाण्याही खूप चांगले होते, त्यांच्यामुळेच लागलं म्हणायचं, त्यांनीच आम्हाला हा पॉईंट दिला होता, त्याबद्दल त्यांचंही thank you आणि तुमच्या सगळ्यांचंही thank you.